एव्हीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुला व्यास बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल बिश्नोईला आणलं जात आहे भारतात नाही आज मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आमची चर्चा झाली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये महायुती मजबूत झाली पाहिजे महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये महायुतीला कुठेही गालबोट लागू नये आणि म्हणून आम्ही महायुतीने लोकसभा जिंक लढलो महायुतीने विधानसभा लढलो महायुतीने आपण विधानसभा लँडस्लाईड विक्ट्री यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यामुळे कुठेही वातावरण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बिघडू नये खराब होऊ नये अशा प्रकारची भूमिका मुख्यमंत्री महोदय आणि माझी दोघांची आहे आणि त्यामुळे यामध्ये मुख्यमंत्री आणि देखील सांगितलेलं आहे की आता आ, जे इंटरनल जे प्रवेश आहेत शिवसेना भाजप भाजप शिवसेना किंवा महायुती हे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये प्रत्येकाने आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे म्हणजे आपल्या पक्षाची आचारसंहिता आणि त्यामुळे मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि महायुती कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा नाही गालबोट लागणार नाही आणि मतभेद होणार नाही याची काळजी अनमोल विष्णोई प्रकरणात बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल भारतात मुख्यमंत्री आणि आमची चर्चा बाबा सिद्दीकी प्रकरणातील व्यवस्थित चर्चा झाली बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल विष्णोईला भारतात आणलं जात आहे कसं पाहता प्रत्यारोप मोठं आहे खरं म्हणजे बाबा सिद्दीकी आपले लोकप्रतिनिधी होते आणि ही त्यांची ही खरं म्हणजे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे दुःखद घटना घडलेली आहे आणि म्हणून जी काही हत्या पोलीस त्याचा तपास करत आहेत गृह विभाग तपास करत आहेत मुख्यमंत्री मोदय स्वतः त्यामध्ये लक्ष घालू नये त्यामुळे त्याचे माहिती जी आहे हे अटक झाले पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे त्यांच्या कुटुंबियांची देखील तीच भावना आहे की ज्यांनी त्यांची आहे त्यांना सजा झाली पालिकेमध्ये बीएसई ची जे घर प्रकल्प आहे त्यामध्ये मुद्रांक शूटमध्ये अधिभार सवलत जाहीर केलेली आहे जवळपास सहा हजार तीनशे त्रेचाळीस गरीब कुटुंबियांना याचा फायदा होणार आहे बी एसयू पीची घरं जी ठाण्यातली आहे सहा सात हजार त्यांना एक टक्का स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती परंतु आपण निर्णय आपण घेतलेला आहे की आता त्यांना फक्त जवळ छप्पन हजार ते एक लाख चौतीस हजारपर्यंत ती रक्कम होत होती पण आता फक्त शंभर रुपयामध्ये हे रजिस्ट्रेशन होणार आहे त्यामुळे रुपयांचा फायदा सर्वसामान्य बीएसवीपी मध्ये घरामध्ये राहणार आहे नागरिकांना होणार आहे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम